किनवट माहूर महामार्गावरील किनवट शहरालगत ट्रॅक्टर आणि ॲपे पॅसेंजर ऑटोची समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय तर 5 जण गंभीर जखमी झालेत. तात्काळ किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी आणि त्यांच्या टीमनं घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केलं. किनवट माहूर महामार्गावरती किनवट शहरालगत विवेकानंद इंग्रजी शाळेसमोर भरधाव टँकर आणि पॅसेंजर ॲपे ऑटोचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये ॲपे ऑटोमध्ये निचपूर गावचे होळंबे कुटुंबाचे सदस्य होते. निचपूरकडनं किनवटकडे येणाऱ्या ॲपे ऑटोला किनवटवरनं अंबाडीकडे डांबराची टाकी घेऊन जात असलेल्या टँकरची समोरासमोर धडक झाली आहे आणि हा अपघात घडलाय. समोरच्या ऑटोला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नामध्ये हा अपघात घडल्याचा प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या अपघातामध्ये भास्कर होळंबे हे जागीच ठार झालेत, तर वर्षा होळंबे हिला नांदेड येथे नेत असताना रस्त्यात तिचा मृत्यू झालाय. इतर 5 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचार करण्यासाठी नांदेड येथे हलवण्यात आलाय. सर्वप्रथम घटनास्थळी किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव चौधरी आणि पोलीस निरीक्षक अरुण जगताप हे दाखल झाले आणि लगेच जखमींना उपचारासाठी मिळेल त्या वाहनामधनं साने गुरुजी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि वैद्यकीय अधिकारी अशोक बेलखोडे यांनी जखमींना प्राथमिक उपचार केलेत. त्यानंतर सर्व जखमींना नांदेड येथे हलवण्यात आलंय. रशीद फाजलानी, सी 24 तास, नांदेड.